हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आलेले आहे सिंचन नगरला, जे की तिथे कृषी महाविद्यालयाचं ग्राउंड आहे. तिथे फळ आणि फुलं प्रदर्शन लागलेलं आहे आणि आम्ही तिथे आलेले आहे. आता चला तर आम्ही चालणार आहे मध्ये आणि चला vlog कंटिन्यू करा. बरं, किती मोठे आहे बघ.
ग्राउंड खूप मोठा आहे.
इथून जे पाहत तिथपर्यंत मध्ये पण पार्किंग आहे. गाईज, I think 100 रुपये फीस आहे. गाईज, आम्ही मेन गेटपासून इकडं राईट साईडला आलो आणि इकडून आम्ही गेलो ना, एक रिझन आहे ते तुम्हाला नंतर सांगतो. गाईज, आम्ही आलो आहे मध्ये आता प्रदर्शनामध्ये. एकदम एवढे VIP कुंड्या वगैरे आहेत ना, खूपच VIP, एवढे महाग महाग, पण एकदम छान दिसते, एकदम सुंदर. <clears throat> याच्यात बघ, याच्यात तो एरीत बसेल.
बसते. काटायचं. पाण्यामध्ये होते खाली.
पूर्ण काटे पाण्यात आहे, खाली पाणी आहे ना याच्या? पाणीच आहे
म्हणजे काय
पूर्ण. काही हे भांडे बघा, म्हणजे अगं हे बघ, सांडलेलं आहे पाणी.
सगळ्यांना लागेल.
त्याच्यामध्ये ती छोटीशी मोटर आहे गाईस, तिथून वरती पाणी जातं. सर्व सारख्याच मोटर आहेत.
तिकडून तर निघायचं. पूर्ण वाटते ना पण.
हो, गलांडा आहे. ते किती गाई जे किती मस्त सजवलंय ना, एकदम छान. गाई इकडे साईबाबा पण आहे. की आपलं माती नाही.
लेंडी खत आहे.
हो गाईज, आम्ही खूप सकाळी आल्यामुळे तेवढी तर गर्दी नाही exibition मध्ये.
खाली आहे.
आंबा आहे, आंबा आहे. हा? कृपा कृपा फ्लॉवर्स. हे झेंडू आहे सर, हा झेंडू आहे, हा पण झेंडू आहे. संभाजी garden मध्ये ना rani, याच्यासारखं लय बनवलं होतं, असं डेकोरेशन खूप केलं होतं. इथं नाही तेवढं.
गाई, छोटंसा कारंजा आहे, एकदम छान दिसतोय. बघा, हिचं काम फक्त फोटो काढणं. याची प्राईस बघ, याची प्राईस बघ.
कशाची? होई.
75,000. गाई, दिसते तुम्हाला? <clears throat> एकदम सुंदर बनवलेलं आहे. कृपा कृपा. प्राईस किती त्याची?
नाही, पैसे.
I love India guys, हे बघा.
हा.
किती छान.
खूप मस्त.
पण कारंजा छोटूसा. गाईज, हे आमच्या हॉटेलचे कस्टमर आहेत आणि यांच्या थ्रू आम्ही इथं आलो होतो. हे समोरचा जहाज ते तो एक आणि तो पलीकडे एक पडलाय तो एक. गाईज, पूर्ण गाड्यांची पार्किंग बघा, गाड्या किती आहेत. आणि हे exibition आता गाईज उद्याचे दिवस लास्ट आहे.
सात का?
आज तारीख किती आहे?
हे का?
23.
हा.
उद्या 24 तारीख, उद्या संडे आहे ना. तर गाईज, आम्ही आता जाऊन आलो ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंडला आणि तिथं आम्ही पूर्ण प्रदर्शन पाहून आलो. आणि आम्ही तिथे विशेष म्हणजे फुकट जाऊन आलो, कारण की आमच्या हॉटेलचे कस्टमर तिथे त्यांची या कंपनीची एसी, मोठ्या त्या टेंटला, तंबूला एसी बसवलेली आहे आणि ती एसी ते हँडल करतात आणि त्यांच्या थ्रू आम्ही पाठीमागून गेलो आणि वापस पण आलो पूर्ण बघून. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. Tata, bye bye.
Bye.